श्री बाळूमामा प्रसन्न. नमस्कार प्रेमळ भक्तांनो. सौंदर्य स्वस्त आहे पण चरित्र्य महाग आहे. शरीर स्वस्त आहे पण जीवन महाग आहे. घड्याळ स्वस्त आहे पण वेळ महाग आहे. मैत्री स्वस्त आहे पण प्रामाणिकपणा महाग आहे. आणि प्रामाणिकपणा हाच खरा माणसाचा भाव आहे. मित्रांनो, अशाच प्रकारचे भावनिक आणि प्रेमळ संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, मामा सांगतात, माणसाजवळ धन नसलं तरी चालेल, पण प्रेमाने काठोकाठ भरलेलं एक मन नक्कीच असावं. मामा म्हणतात, अरे बाळा, जीवन म्हणजे हा एक झोपाळा आहे. जो जेवढ्या वेगाने मागे जातो तेवढ्याच वेगाने तो पुढे येत असतो. त्यामुळे जीवनात घाबरू नका. तुमच्या आयुष्यामध्ये जेवढं दुःख येईल तेवढंच सुखसुद्धा येत असतं, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, आयुष्यामध्ये दूरवर पाहण्याच्या नादात चांगल्या गोष्टी अगदी जवळून निघून जातात. त्यामुळे जे तुमच्या जवळ आहे तेच तुम्ही प्रेमाने सांभाळा, मग त्या वस्तू असोत किंवा माणसं असोत. मित्रांनो, अंतःकरणातून परमेश्वराची सेवा करा. माणूस हा माणसाचे स्वरूप पाहतो, परंतु देव हा माणसाचे हृदय पाहत असतो, हे लक्षात असू द्या. म्हणून आपले अंतःकरण, आपले हृदय हे नितळ पाण्यासारखे ठेवा. मामा सांगतात, आयुष्यात काही शोधायचे असेल तर तुमची काळजी करणारे माणसं शोधा, कारण तुमचा वापर करणारे माणसं तर ते तुम्हाला शोधतच असतील. म्हणून अशा स्वार्थी माणसापासून आयुष्यात नेहमी लांब राहायला शिका आणि प्रेमळ नाते, प्रेमळ माणसं आयुष्यात नक्कीच जपायला शिका. मामा म्हणतात, अरे बाळा, मरणासाठी तुला अनेक रस्ते आहेत, परंतु जन्म घेण्यासाठी तुला हा एवढा एकच जन्म आहे. त्यामुळे तू या मिळालेल्या जन्मामध्ये आनंदाने जग, परमेश्वराचे नामस्मरण कर. नक्कीच तुमच्या आयुष्यात सर्व काही स्थिर आणि मनासारखं होऊन जाईल. मामा सांगतात, अरे बाळा, जीवनात कोणी कौतुक करो वा टीका, या दोन्ही शब्दामध्ये, या दोन्ही गोष्टीमध्ये लाभ तुझाच आहे. कारण कौतुक हा शब्द तुला प्रेरणा देते आणि टीका हा शब्द तुला जीवन सुधारण्याची संधी देते. आयुष्यात यश मिळाल्यामुळे आपली ओळख लोकांना होते, परंतु अपयश मिळाल्यामुळे लोकांची ओळख आपल्याला होते. मामा सांगतात, अरे बाळा, जीवनात यशस्वी होण्यासाठी कधीच चुकीच्या मार्गाने काम करू नकोस. जेवढे तुझे कर्म स्वच्छ निर्मळ असतील तेवढंच तुला त्याचं फळसुद्धा तितकंच चांगलं मिळेल. परंतु जर लालचेने, आशेने जर तू वाईट मार्गाने गेलास, वाईट मार्गाने कार्य केलास तर तुला त्याचे फळसुद्धा वाईट मिळणार आहे. त्यामुळे लक्षात ठेव की तुला चांगल्या मार्गाने काम करायचे आहे की वाईट मार्गाने काम करायचे आहे.
म्हणूनच मामा नेहमी सांगतात, अरे बाळा, जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर प्रामाणिकपणे कार्य कर. हाल होतील रे, पण हार होणार नाही हे लक्षात ठेव. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. एक दिवस बाळ, विजय हा तुझाच होईल. फक्त तू थोडा धीर धर, संयम ठेव. मी तुझ्यासाठी योग्य तेच कार्य करत आहे. मित्रांनो, आयुष्यामध्ये परिस्थिती कितीही वाईट असली तरीही नेहमी स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल चांगलाच विचार करता आला पाहिजे हे लक्षात घ्या. आणि जो व्यक्ती अशा प्रकारे वागत असतो त्याला देव नेहमी चांगलेच फळ देत असतो आणि त्याच्या हातून नेहमीच चांगले काम घडत असतात. मित्रांनो, मनापेक्षा जास्त सुपीक जागा या दुनियेत कोणतीच नाही. जिथे पेरलं जातं त्यापेक्षा जास्त दुप्पट पटीने अगदी प्रगतीने उगवलं जातं. मग ते विचार असो, प्रेम असो किंवा द्वेष असो. म्हणून तुम्ही तुमच्या मनामध्ये जे पेरत आहात त्यावर सर्व काही अवलंबून असतं. मग तुम्ही लक्षात घ्या, जर तुम्ही प्रेम पेराल तर प्रेमच उगवेल, द्वेष पेराल तर द्वेषच उगवेल. जर तुम्ही चांगले विचार कराल तर तुमच्या डोक्यामध्ये चांगलेच विचार येतील. जर तुम्ही वाईट विचार कराल तर तुमच्या डोक्यामध्ये वाईटच विचार येतील. मग तुम्हीच ठरवा की तुम्हाला काय पेरायचं आहे आणि जे पेरणार आहात तेच उगवणार आहे हे निश्चित आहे. अगदी त्याचप्रमाणे तुम्ही आयुष्यामध्ये जे कर्म करणार आहात, चांगले किंवा वाईट, त्याचे फळसुद्धा तुम्हाला चांगले किंवा वाईटच मिळणार आहे. हा नियतीने मांडलेला डाव आहे. मित्रांनो, आयुष्यातील प्रत्येक व्यक्तीला महत्त्व द्यायला शिका, कारण ती व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी खास गोष्ट करण्यासाठी आलेली असते आणि ती भगवंतानेच आपल्या आयुष्यामध्ये पाठवलेली असते. म्हणून त्या व्यक्तीचा योग्य तो मान सन्मान करा. कारण मित्रांनो, आपण ब्रह्मांडाचे भक्त आहोत. हे ब्रह्मांड नायक बाळूमामा कुठल्या रूपात, कुठल्या स्वरूपामध्ये आपल्या घरी येतील हे सांगता येत नाही. त्यामुळे आलेल्या प्रत्येक व्यक्तीचा, गोरगरिबाचा, भिकाऱ्याचा आदर करा. तहानेला भुकेला ओळखा. मुक्या प्राण्यामध्ये मामांना बघा, गोरगरिबामध्ये मामांना बघा, दानधर्म करा. आयुष्यात तुम्हाला एक दिवस बाळूमामा नक्कीच भेटतील. मित्रांनो, तुम्ही हे शब्द काळजीपूर्वक ऐका आणि ह्या शब्दाच्या मार्गानेच तुम्ही चालत राहा. एक दिवस तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्या जीवनामध्ये एक दिवस असा येईल की तुम्हाला मामांकडे काहीतरी मागण्यासाठी तुमच्याकडे शब्द संपलेले असतील. हा माझा शब्द तुम्ही आजच्या दैवी संदेशातून लक्षात असू द्या. असे मामांचे बरेच काही अनुभव आहेत. मित्रांनो, आयुष्यामध्ये उत्तम दिवस आठवणी देतात, चांगले दिवस आनंद देतात, वाईट दिवस अनुभव देतात व ते सर्व खूप काही आपल्याला शिकवून जातात. मामा म्हणतात, अरे बाळा, मोती होऊन सुवर्णाच्या संगतीत राहण्यापेक्षा दवबिंदू होऊन एखाद्या चातकाची तहान भागवणे हे अधिक श्रेष्ठ आहे. मग तुम्ही कुणाला मदत करताना तुम्ही कुणाला जास्त मदत करताय की कमी मदत करताय अशा प्रकारचा विचार तुम्ही तुमच्या मनामध्ये मुळीच करू नका. मामा सांगतात, आयुष्यामध्ये जो मनुष्य ईश्वर शक्तीचा मनापासून पूर्णपणे स्वीकार करतो, हे परमपिता परमात्मा परमेश्वर त्याचे कधीही कसल्याही प्रकारचे वाईट होऊ देत नाही, हे तितकेच त्रिवार सत्य आहे. मित्रांनो, मनुष्याची आर्थिक स्थिती कितीही चांगली असली तरीही त्याला जीवनाचा खरा आनंद घेण्यासाठी त्याची मनस्थिती चांगली असली पाहिजे. म्हणून तुमची मनस्थिती चांगली ठेवा, सुरेख ठेवा. तुमच्या हातून पुण्याचे काम घडून येईल आणि तुम्हाला हव्या तशा सर्व गोष्टी मनासारख्या प्राप्त होतील. पुढच्या जन्मी देवाने मला पैसा, प्रसिद्धी, यश, आनंद नाही दिले तरीही चालेल, परंतु देवाने एकटेपणा देऊ नये. माझी म्हणता यावीत अशीच माणसं द्यावीत अशी माझी इच्छा आहे. म्हणून आत्ता या क्षणाला आपल्या जे जवळ आहे ते मूल्य समजा. जे आपल्या जवळ आहे त्याची किंमत आपल्याला कळत नाही, पण जेव्हा तीच वस्तू आपल्या हातातून जाते तेव्हा त्याची किंमत, त्याचं मूल्य समजते. म्हणून जीवनात ही चूक करू नका. जे आहे त्याचा सन्मान करा आणि आनंदी राहायला शिका. आपण जो जन्म घेतला आहे तो अपेक्षापूर्तीसाठी नाही. आपण अपेक्षा दुसऱ्यांकडूनच ठेवतो असेही नाही, आपल्या स्वतःकडूनही आपल्या अपेक्षा असतात. कितीही प्रयत्न केल्याने त्या पूर्ण होत नाहीत, उरतात फक्त जळवणाऱ्या व्यथा. माझ्या मते हा जन्म अपेक्षापूर्तीसाठी नाहीच, तर हा जन्म परतफेडीसाठी आहे. म्हणून मामा सांगतात, नीतिमत्ता साफ ठेवा, चांगले कर्म करत चला. मामा आपल्याला एवढं देतील की मागायलाही काही शिल्लक उरणार नाही. माणसाच्या गरजा नेहमी कमीत कमीतच असतात, पण ते समाधानातच असतात. तुम्हाला जे मिळणार आहे ते मिळाल्याशिवाय राहणार नाही अशी अपेक्षा मनामध्ये ठेवा आणि मामांवर पूर्णपणे विश्वास ठेवा. मामा सांगतात, अरे माझ्या प्रिय बाळा, जे तुझ्या नशिबात आहे ते तू नाही मागितलास तरीही तुला ते मिळणार आहे. पण जे तुझ्या नशिबात नाही ते जग जरी पछाडलं तरीही ते तुला मिळणार नाही. निसर्ग आणि नियती देण्यासाठी आतुर आहे, परंतु तुमच्यात आणि नियतीमध्ये काही अडथळा येत असेल तर तो अडथळा म्हणजे तुमचे पसरलेले हात, हे समजून घ्या. आयुष्य बिनधास्त जगायचे, कुणाचेही वाईट करायचे नाही, कुणाचे वाईट चितायचे नाही, कुणाच्या मागे वाईट बोलायचे नाही. फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं. तुम्हाला कधीही काहीच कमी पडणार नाही आणि फरक तर अजिबात पडत नाही. म्हणून कुणी काही तुमच्याबद्दल वाईट बोलले तर वाईट वाटून घ्यायचे नाही. लोकांची विविध रूपे असतात, म्हणून कुठल्या तरी लहान कारणावरून नाराज होऊन बसायचं नाही. कुणी तुमच्याबद्दल कितीही वाईट बोलले किंवा तुमचं वाईट करण्याचा प्रयत्न केले तरीही तुमचं वाईट होणार नाही. कुणाच्या आयुष्यात डोकवायचे नाही, कुणाच्या विषयी पाठीमागे वाईट चर्चा करायची नाही. फक्त स्वतःबरोबर दुसऱ्यांचे हित चितायचे. जिंदगी मस्तीत पण शिस्तीत जगायची. थंड पाणी आणि गरम इस्त्री जसे कपड्यावरच्या सुरकुत्या घालवतात, तसेच शांत डोके आणि उबदार मन आयुष्यातील चिंता घालवतात. अभिनंदन माझ्या मुला, कारण तू हा माझा शक्तिशाली संदेश पूर्णपणे शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी झाला आहेस. आता तुझा दुष्काळ संपला. मी तुझ्यावर आशीर्वाद, उपचार, आनंद, बदल, प्रगती आणि शांततेचा वर्षाव करत आहे. तुम्ही ज्यासाठी माझ्याकडे दररोज प्रार्थना करता त्या सर्व इच्छा आता तुमच्याकडे येत आहेत. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.